नमस्कार, मी Shrikant kadam. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शॉर्ट सेल म्हणजे काय याला सविस्तररित्या समजून घेणार आहोत. बऱ्याच लोकांना शॉर्ट सेल काय असतो माहीत नाही, त्याचबरोबर काही लोकांना जरी शॉर्ट सेल ट्रेड कसा केला जातो हे माहिती असलं तरी त्याच्यात ऑप्शन कसा लागतो आणि तो ऑप्शन कशा प्रकारे सेटलमेंट होतो याच्याबद्दल माहिती नसते. त्याच्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्टेप बाय स्टेप शॉर्ट सेलला समजून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण काय करणार आहोत, शॉर्ट सेल म्हणजे काय, ओके, त्याच्यानंतर शॉर्ट सेलमध्ये ट्रेड कसा फसतो, शॉर्ट सेलमध्ये ट्रेड फसला तर त्याची सेटलमेंट कशी होती आणि शॉर्ट सेल करताना कोणकोणत्या प्रकारच्या काळजी घ्यावी लागते किंवा कशा प्रकारे काळजी घेतली पाहिजे याच्यावरती सदर व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तररित्या आज आपण चर्चा करणार आहोत. चला पाहूया. तर आजचा विषय आहे short sell. Okay, short सेलचा हा ट्रेड कसा टाकला जातो. तत्पूर्वी आपल्याला शॉर्ट सेल म्हणजे काय हे समजणं गरजेचं आहे. बेसिकली काय होत असतं की ज्या वेळेला आपण मार्केटमध्ये काम करत असतो आणि intraday ट्रेड करत असतो त्यावेळेला आपल्याला एक गोष्ट माहीत असते, एखाद्या शेअरची किंमत जर वरती जाणार असेल, ओके, तर आपण त्याला काय करतो, सर्वप्रथम बाय करतो. ओके, बाय केल्याच्या नंतर आपल्या टार्गेट पर्यंत पोहोचला की आपण त्याला सेल करतो आणि आपलं प्रॉफिट बुक करत असतो. ओके, हीच पद्धत जवळजवळ सर्वजण वापरत असतात. ओके, परंतु कधी कधी असं होतं की मार्केट खाली येत असतं intraday मध्ये, ओके, किंवा एखादा शेअर मार्केट मधला खाली येत असतो intraday मध्ये. अशा वेळेला आपण शांत बसणं गरजेचं असतं का? नाही. त्यावेळेला काय केलं जातं, शॉर्ट सेल केला जातो. शॉर्ट सेल केला जातो म्हणजेच काय केलं जातं की एखादा शेअर्स आपण पहिल्या प्रोसेसमध्ये काय करतोय की एखादा शेअर्स एका पर्टिक्युलर प्राइसला बाय करतोय, त्याच्यानंतर पर्टिक्युलर प्राइसवरती गेल्याच्या नंतर त्याला आपण सेल करतोय. ओके, आणि जर खाली पडला तर काय होतो, आपण लॉस बुक करत असतो, वरती गेला तर प्रॉफिट बुक करत असतो. ही प्रोसेस झाली सिंपल प्रोसेस. परंतु शॉर्ट सेलमध्ये काय केलं जातं, जर तुमचं असं डायरेक्शन असेल की मार्केट खाली येणार आहे किंवा सदर स्टॉक खाली येणार आहे, त्यावेळेला काय केलं जातं, शॉर्ट सेल केला जातो. शॉर्ट सेल केला जातो म्हणजे काय, तर सर्वप्रथम त्या शेअर्सला विकला जातो. काय केलं जातं, त्या शेअर्सला विकला जातो. विकल्याच्या नंतर जेवढा शेअर्स तो खाली पडेल तेवढा आपलं प्रॉफिट होणार आहे. काय होणार आहे, प्रॉफिट होणार आहे.
म्हणजेच एखादा शेअर समजा फॉर एक्झाम्पल तुम्ही 100 रुपयाला विकला आणि तो जर 98ला आला तर 2 रुपयाचा प्रॉफिट, 97ला आला 3 रुपयाचा प्रॉफिट, जर 90ला आला 10 रुपयाचा प्रॉफिट. ओके, मल्टिप्लाय जी काही क्वांटिटी तुम्ही सेल केलेली असेल त्यानुसार ते प्रॉफिट येत असतं. परंतु बऱ्याच लोकांना असाही प्रश्न पडलेला असेल, मी शेअर्स खरेदी केलाच नाही तर मी शेअर्स विकतोय कोणता? हा प्रश्न साहजिक आहे तुम्हाला पडतो. ओके, परंतु मार्केटमध्ये अशी प्रोसेस अवेलेबल आहे, तुम्ही शेअर्स खरेदी केलेला नसताना सुद्धा त्याला विकू शकता. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, त्या शेअर्सला 3:30 वाजायच्या आत तुम्हाला परत बाय करावं लागतं. ओके, सर्वप्रथम मी काम करतो, तुमचं हे कन्फ्युजन काढून टाकतो की माझ्याकडे शेअर्सच नाही, तुम्ही शेअर्स विकतोय कोणता. ओके, आणि ही प्रोसेस चालते कशी, कारण जो शेअर्स आपल्याकडे होल्डिंगच नाही किंवा जो शेअर्स आपण पहिल्यांदा खरेदीच केला नाही तो शेअर्स आपण विकून त्याच्यातून प्रॉफिट कशा प्रकारे घेऊ शकतो. ओके, तर हे कन्फ्युजन तुम्हाला पहिल्यांदा आलेलं असेल ते मी पहिल्यांदा कन्फ्युजन तुमचं काढून टाकतो, म्हणजे तुम्हाला शॉर्ट सेल हा कन्सेप्ट व्यवस्थितरित्या समजेल. एक काम करू, आपण एक उदाहरण घेऊ. ओके, समजा मी एक दुकानदार आहे. ओके, मी काय आहे, किराणा मालाचं माझं एक दुकान आहे आणि तिथून मी डाळी असतील, गहू, ज्वारी, तांदूळ वगैरे असं कडधान्य वगैरे सर्व विकतोय. ओके, आता तुमच्याच पैकी एखादा व्यक्ती माझ्याकडे येतो आणि त्याला क्वांटिटीमध्ये गहू हवा असतो. ओके, काय आहे, त्याला गहू हवा आहे. किती क्वांटिटीमध्ये, क्वांटिटीमध्ये म्हणजे किती, त्याला एक गोण गहू हवा आहे. पण मी काय आहे, किराणाचा किरकोळ व्यापार आहे. काय आहे, किराणाचा मी किरकोळ व्यापार आहे. परंतु तुमच्यापैकी एका व्यक्तीला एक गोण गहू हवाय, माझ्याकडे तेवढा अवेलेबल नाही. ओके, जरी असला तरी येणारे जे रेग्युलर कस्टमर आहेत त्यांना मी कोणता देणार? जर तुम्हाला पूर्ण जी गोण माझ्याकडे पडलेली आहे गव्हाची ती जर मी तुम्हाला दिली तर येणारे जे रेग्युलर कस्टमर आहेत 1 किलो 2 किलो घेऊन जातात त्यांना मी काय देणार? ओके, तिथे एक ऑप्शन असतो. मी तुम्हाला तिथे असं बोलणार की चला ठीक आहे, आता गव्हाची जी किंमत आहे ती 1000 रुपये गोण आहे. ओके, XYZ आता काय असेल प्राइस ते आपल्याला माहिती नाही, परंतु आपण एक उदाहरण म्हणून पाहतोय. ओके, एका गोणीची किंमत मी तुम्हाला सांगतोय 1000 रुपये आहे. ओके, तर मी तुम्हाला सकाळी ही गोष्ट किती वाजता बोललोय, एक 9:30 10च्या आसपास बोललेलो. ओके, काय बोललेलं आहे, 9:30 10च्या आसपास बोललेलो आहे की माझ्याकडं आहे गहू, परंतु मी त्या गव्हाची delivery तुम्हाला मी 3:30 वाजेपर्यंत देऊ शकतो आणि त्याचा भाव आहे त्या गोणीचा पूर्ण 1000 रुपये. ओके, काय आहे? 1000 रुपये. तर मी डायरेक्टली काय करतोय, तुम्हाला ती 1000 रुपये दरानं ती गव्हाची गोण विकतोय. काय करतोय? विकतोय. काय केलेलं आहे? विकलेला आहे. ओके, माझ्याकडे गहू आहे का? माझ्याकडे गहू नाही पूर्ण गोण, माझ्याकडे फोडलेली गोण आहे, थोडंसं माझ्याकडे एक 30-40 किलो आहे, पण ते रेग्युलर कस्टमरसाठी ठेवलेलं आहे. परंतु तुम्ही आलेला आहे, पूर्ण गोण हवे गव्हाची, मी तुम्हाला ती सेल पण केली आणि कमिटमेंट केलेली आहे की 3:30 वाजेपर्यंत मी तुम्हाला ती गव्हाची गोण देतो. ओके, आता मी हा सौदा का केला? असा सौदा का केला? अरे माझ्या दुकानातच गव्हाची पूर्ण गोण नाही आणि मी तुमच्याकडून 1000 रुपये घेतले तर तुम्हाला मी गहू पण विकलेला आहे. ओके, पण मी हा सौदा का केलेला आहे? त्याच्या पाठी माझा एक स्वार्थ असतो. काय असतो? माझा एक स्वार्थ असतो. काय स्वार्थ आहे? माझा एक असा अंदाज आहे की आत्ता जो माझ्याकडे गहू पडलेला आहे किंवा जो मार्केटमध्ये चालू भाव आहे गोणीचा तो 1000 रुपये आहे, परंतु माझा एक असा अंदाज आहे की 3:30 वाजेपर्यंत आज मार्केटमध्ये मी गेल्याच्या नंतर मला असं वाटतंय की त्या मार्केटमध्ये गव्हाच्या गोणीची किंमत कमी होणार. ओके, काय होणार आहे? भाव खाली पडणार आहे. म्हणजे जिथे 1000 रुपये गोण आहे तिथे 950 कडे येईल किंवा 900 रुपयेकडे येऊ शकते ती गोण. ओके, आलं का कन्सेप्ट तुमच्या लक्षात? म्हणजे त्याच्या पाठी माझा काय स्वार्थ आहे, तर मी त्या हिशोबानं तुम्हाला त्या गव्हाची गोण विकलेली. आता मी मार्केटमध्ये गेलो. ओके, मार्केटमध्ये गेल्याच्या नंतर काय होणार आहे, तिथे मी पाहणार आहे की खरोखर प्राइस कमी आलेली आहे का. जर प्राइस कमी आलेली असेल, समजा 900 रुपयांना गोण मला भेटली, काय झालं, मला 100 रुपये प्रॉफिट मिळालं. ओके, काय झालं, 100 रुपये प्रॉफिट झालं. म्हणजे मी काय करतोय की 3:30 वाजेपर्यंत त्या गव्हाचं मार्केट ओपन आहे, मी जेवढा कमी भावात मला भेटेल, जेवढा भाव पडेल तेवढ्या कमी भावात तो मी गहू तिथे मार्केटमध्ये बाय करणार आहे आणि तो तुम्हाला तो delivery करणार आहे. ओके, काय करणार आहे, delivery करणार. मला जर मार्केटमध्ये 950ला जर ती गोण मिळाली तर मला 50 रुपये प्रॉफिट मिळतो, कारण मी तुम्हाला 1000 रुपयांना विकलाय, मी मार्केटमधनं 950 बाय करतो. ओके, जर मला 900 ती गोण मिळाली तुम्हाला 100 रुपये प्रॉफिट मिळतो, मला 800 गोण मिळाली तुम्हाला 200 रुपये प्रॉफिट होतं. ओके, काय होतंय, 200 रुपये प्रॉफिट होतं. पण याची जर विरुद्ध दिशा आहे अशी की जर मी तुम्हाला 1000 रुपयानं विकलंय, माझा असा एक अंदाज होता मार्केटमध्ये गेल्याच्या नंतर किंवा मार्केटमध्ये आज गव्हाचा भाव पडणार आहे, तो पडण्याऐवजी जर चढला, आणि मार्केटमध्ये गेल्याच्या नंतर असं माझ्या निदर्शनात आलं की आता गव्हाची प्राइस 1050 झालेली आहे. तर मी तुम्हाला ऑलरेडी विकलेलं आहे, तर मी तुमच्याकडून असं नाही बोलू शकत की बाबा मार्केटमध्ये भाव पडलाय, वाढलेला आहे, तुम्हाला अजून 50 रुपये दे. आपला सौदा झालेला आहे सकाळी 10 वाजता, ओके, मी तुम्हाला त्या भावाने विकलेला आहे, मग तिथे जर त्याचा भाव वाढला तर तो तोटा मला सहन करावा लागणार आहे. काय करावा लागणार आहे? मला सहन करावा लागणार आहे. जर त्याची किंमत 1100 झाली तर मला 100 रुपये लॉस आहे, 1200 झाली तर 200 रुपये लॉस आहे. फक्त मी माझा स्वार्थ साधण्यासाठी काय केलेलं की माझा एक अंदाज होता मार्केट खाली पडणार आहे, गव्हाचा भाव खाली पडणार आहे, म्हणून मी तुम्हाला तो 1000 रुपये दराने विकलेला. ओके, परंतु माझ्या प्रेडिक्शनच्या उलट झालेलं आहे, तर तिथे माझा लॉस होणार आहे. ओके, काय होणार आहे? लॉस होणार आहे. आता अजून एक गोष्ट लक्षात ठेवा की जर मी 3:30 वाजेपर्यंत तो गहू विकत घ्यायला असमर्थ ठरलो, काही कारणानं माझी गाडीच पंक्चर झाली किंवा माझं लक्षच नव्हतं, मी विसरूनच गेलो की तुम्हाला मी 1000 रुपये दरानं गहू विकलेला आहे, त्याची delivery द्यायची आहे. जर मी ते द्यायला असमर्थ ठरलो आणि संध्याकाळी जर तुम्ही माझ्याकडे 3:30 वाजता आलात, बोललात द्या माझा एक गोणी गहू, मी तर विसरून गेलेलो आहे किंवा माझा काहीतरी इंटरनल प्रॉब्लेम झालेला आहे, तर तुम्ही शांत बसणार आहात का? नाही, भांडणावरच उठणार. काय होणार आहे? भांडणावर उठणार आहे. ओके, म्हणजे पुढे प्रॉब्लेम मला अडचण तयार होणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. जर भांडणं झाली किंवा काय झाली, XYZ वाद झाले, हे कुठेतरी मिटवायचं असेल तर मला काय करावं लागणार आहे? परत मार्केटमध्ये जाऊन इमिजिएटली 1-2 दिवसात तो गहू ज्या भावानं भेटल तो उचलून तुम्हाला द्यायचा. ओके, समजा मला ते गहू जर 1500 रुपयानं आता जर गोण तिथं भेटली तर मला 1500 रुपयानं उचलून तुम्हाला ती गोण द्यायचीच आहे, कारण मला हा वाद नको आहे, मला हा वाद मिटवायचा आहे. ओके, अशाच प्रकारे सेम स्टेप मार्केटमध्ये चालते, फक्त इथे माउथ सौदा होतो, तिथे डिजिटल सौदा होतो मार्केटमध्ये. एखाद्या शेअरची किंमत जर तुम्हाला असं वाटतंय, समजा फॉर एक्झाम्पल रिलायन्सचा शेअर्स आहे, 1000 रुपये त्याचा चालू भाव आहे, तुम्हाला वाटतोय रिलायन्सचा शेअर 900 रुपयेकडे येणार आहे. ओके, आज 3:30 वाजेपर्यंत 900 रुपयेकडे येऊ शकतो. तुम्ही 1000 रुपये दराने त्याला विकला. ओके, 1000 रुपये दराने तुम्ही त्याला विकला आणि त्या शेअरची किंमत जर अनुक्रमे खाली यायला लागली तर तुम्ही प्रॉफिटमध्ये असणार आहात. आणि जर विकलेल्या भावापेक्षा वरती जायला सुरुवात झाली तर तुम्ही लॉसमध्ये असणार आहात. ओके, या ठिकाणी सुद्धा तुम्हाला एका गोष्टीची कमिटमेंट पाळावी लागते.
ती म्हणजे काय की तुम्ही सकाळी जर रिलायन्सचा 1000 रुपये दराने शेअर्स विकलाय तर तुम्हाला 3:30 वाजायच्या आत तो शेअर्स काहीही करून कोणताही एक्सक्यूज न देता तो शेअर्स खरेदी करायचा. मग तो प्रॉफिटमध्ये असो किंवा लॉसमध्ये असो, खाली पडला तर प्रॉफिट, वरती गेला तर लॉस. ओके, परंतु जर तुम्ही या ठिकाणी 3:30 वाजेपर्यंत जर तो शेअर्स खरेदी करायला असमर्थ ठरला काही कारणाने, समजा तुम्ही शॉर्ट सेल केलाय, तुम्हाला बॉसनं बोलवलंय, तुम्ही बॉसच्या मीटिंगमध्ये बसलेला आहे किंवा अजून काय XYZ कारण असेल आणि 3:30 वाजून गेले, 3:30 वाजून गेल्या तर इथे काउंटर पार्टी तुमच्याशी भांडणं करायला नाही येणार, एक्सचेंज डायरेक्ट तुम्हाला फाईन मारणार. काय करणार? फाईन मारणार, दंड तुम्हाला आकारणार. या दंडाला मार्केटच्या भाषेत ऑक्शन लागला असं बोललं जातं. काय बोललं जातं? ऑक्शन लागला असं बोललं जातं. ऑक्शन म्हणजे काय झालं तर आपल्याकडे एक मराठीत शब्द आहे त्याला लिलाव. ओके, काय आहे? लिलाव. लिलाव म्हणजे तुम्ही जर 1000 रुपये दराने शेअर सकाळी विकलेला आहे आणि तो जर तुम्ही बाय करायला असमर्थ ठरला तर तो ऑक्शन लागतो आणि 2 दिवसांनी तुमचा ऑक्शन सेटल होतो. ओके, म्हणजे ब्रोकर काय करत असतो की कोणाकडे होल्डिंग आहे का रिलायन्सच्या शेअरची, त्याच्याकडून जरा चढत्या भावानं तो शेअर्स विकत घेत असतो. ओके, आणि ज्याला शॉर्ट सेल केलेला आहे त्याला तो दिला जातो. ओके, त्यावेळेला ऑक्शन सेटल होतो. हा ऑक्शनची जी सेटल होण्याची जी कॅप आहे ती 20% पण जाते कधी कधी. ओके, काय होतं 20% पण तुम्हाला महाग पडते, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं. ओके, तर ऑप्शन लागला नाही पाहिजे. जर तुम्ही शॉर्ट सेल करताय, तुमचं प्रेडिक्शन आहे की एखादा शेअर खाली जाणार आहे, बिंदास शॉर्ट सेल करा. ओके, खाली आला तर तुमचं प्रॉफिट आहे. ओके, खाली आल्याच्या नंतर 3:30 वाजायच्या आत तुम्ही ते प्रॉफिट बुक करणं गरजेचं आहे. जर तुम्ही ते प्रॉफिट बुक केलं नाही तर त्याला ऑप्शन लागणार आहे. ओके, ऑप्शन सेटलमेंटमध्ये 2 दिवस तुमची ट्रेडिंग फ्रीज केली जाते, तुम्ही कोणता ट्रेड टाकू शकत नाही जर ऑप्शनमध्ये तुम्ही सापडला तर. ओके, अजून एक महत्वाची गोष्ट सांगतो, घाबरायची काही एक कारण नाही. ओके, याच्यात ऑप्शनला वाचण्यासाठी आजकाल ब्रोकर सुद्धा अटेन्शन तेवढेच पाळतात. ओके, म्हणजे काय करतात की आजकाल मी जर पाहिलं म्हणजे बेसिकली ज्या वेळेला मी स्टार्टिंगला मार्केटमध्ये उतरलो त्यावेळेला ही प्रोसेस होत नव्हती, परंतु आजकाल जर पाहिलं तर ब्रोकर काय करतात, जर तुम्ही intraday मध्ये शॉर्ट सेल केला तर 3:20 आसपास जर तुम्ही तो कव्हर नाही केला तर ब्रोकरच स्वतः समोरून तो सेटल करून टाकतात किंवा त्याला कव्हर करून टाकतात तुमची ऑर्डर. लक्षात ठेवा की तो ऑप्शनमध्ये फसू नये. ओके, परंतु तुम्ही बोलाल की ब्रोकर करतो तर आम्ही कशाला टेन्शन घेऊ. कंपल्सरी नाही की ब्रोकरला ते केलंच पाहिजे. ती तुमची रिस्पॉन्सिबिलिटी असते की मी शॉर्ट सेल केलाय तर तो मी कव्हर सुद्धा मीच केला पाहिजे. ओके, ब्रोकरनं केला तर ती तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. जर ब्रोकरनं तो शॉर्ट सेल तुमचा कव्हर नाही केला तर ऑप्शन पासून तुम्हाला कोणीही वाचवणार नाही, ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचे आहे. मग तो शेअर तुम्हाला 20% महागणं सुद्धा सेटल होऊ शकतो आणि 2 दिवस तुमची ट्रेडिंग थांबवली जाणार आहे, फ्रीज केली जाणार आहे, कोणताही पे आउट पे इन काहीच होणार नाही तुमच्या अकाउंटमध्ये. ही गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. 2 दिवसात नाही झाली तर त्याला मॅक्झिमम 5 दिवस जातात तुमचा ऑप्शन सेटल व्हायला, ही सुद्धा गोष्ट लक्षात घेणं तितकंच गरजेचं आहे. ओके, परंतु जास्तीत जास्त आजकाल एवढी डिजिटल प्रणाली झालेली आहे त्याच्यामुळे 2 दिवसात तो सेटल होऊनच जातो, ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचे आहे. परंतु त्या 20% पॅनल्टीला तुम्ही बळी पडू नका, हीच एक महत्वाची गोष्ट तुम्हाला मला सांगायची आहे. ओके, तर अशा प्रकारे हा शॉर्ट सेलचा खेळ चालत असतो. तर शॉर्ट सेल करताना तुम्हाला काही काळजी घ्यायची आहे ती लक्षात ठेवा. शॉर्ट सेल करताना कधीही हमेशा लक्षात ठेवा की ज्या शेअरचा फ्युचर अवेलेबल आहे, ज्या शेअर्समध्ये ऑप्शनमध्ये ट्रेडिंग करता येते अशा शेअर्समध्ये शॉर्ट सेलची ट्रेडिंग करा. कारण लक्षात घ्या, जर तुम्ही पेनी स्टॉकमध्ये शॉर्ट सेल केला, ओके, पेनी स्टॉकमध्ये शॉर्ट सेल केला, तो खाली येण्याच्या ऐवजी वरती जाऊन त्याला जर circuit लागलं तर तुम्ही तुमची पोझिशन कव्हर करू शकणार नाही. ओके, त्याच्यामुळे ते 20, 30, 40, 50 रुपयाच्या शेअर्समध्ये चुकून सुद्धा तुम्ही शॉर्ट सेल करण्याचा प्रयत्न करू नका. ज्या शेअर्समध्ये लिक्विडिटी आहे, चढ उतार येतात किंवा त्याच्यात पब्लिकची होल्डिंग जास्त असते, म्हणजे रिलायन्स झाला, HDFC bank झाला, थोडे महागडे शेअर्स आहेत हे, ओके, एक्सेप्ट, ते एक्सेप्ट करावीच लागेल आपल्याला गोष्ट. शेअर जरी महागडे असले तरी त्या शॉर्ट सेलमध्ये असं होणार नाही की त्याला circuit लागलं आणि तुमची ऑर्डरच जात. ओके, जर मोठ्या शेअर्सला तुम्ही हात टाकताय तर तिथे तुम्हाला ती ऑर्डर 3.5च्या आत कव्हर करायला सुद्धा सोपी पडणार आहे. ही एक गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. सदर मी व्हिडिओमध्ये तुम्हाला शॉर्ट सेल आणि ऑप्शन बद्दल दिलेली माहिती समजली असेल, आवडली असेल तर हा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका.
त्याचबरोबर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकन प्रेस करायला तुम्ही अजिबातच विसरू नका. तुम्हाला काही कमेंट असतील, तुम्हाला काही शंका असतील, काही प्रश्न असतील शॉर्ट सेल संदर्भात, तर आपल्या यूट्यूबचा कमेंट बॉक्स तुमच्यासाठी ओपन आहे. बिंदास त्याच्यात कमेंट्स करा, तुमच्या कमेंटला नक्कीच प्रतिसाद दिला जाईल. धन्यवाद.